नमस्कार. तंत्रज्ञानाच्या युगात AI म्हणजे केवळ एक टूल नाही, तर ती आहे आपल्या शिक्षणाची नवी दिशा. आज आपण पाहूया AI आणि आमचे शालेय शिक्षण, विद्यार्थी अध्ययन व शिक्षक अध्यापनातील क्रांती. शिडवणे नंबर 1 प्राथमिक शाळेची ही प्रेरणादायी प्रवासगाथा. चला सुरू करूया.
आमच्या या AI प्रवासामध्ये AI साधने आता फक्त तंत्रज्ञान राहिलेली नाहीत, तर ती आमचे सहशिक्षक बनली आहेत. आम्ही प्रामुख्याने Google Gemini, Copilot, Google AI Studio आणि ChatGPT यांसारख्या अत्याधुनिक साधनांचा प्रभावीपणे वापर केला. या साधनांचा सर्वात मोठा आणि विशेष उपयोग होतो तो म्हणजे शैक्षणिक कामांसाठी, जसे की वर्गाचे अचूक नियोजन आणि विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तापूर्ण प्रश्नपेढ्या त्वरित तयार करणे.
आता आपण AIमुळे आमच्या अध्यापनात आलेल्या सुलभतेवर आणि गुणवत्तेवर प्रकाश टाकूया. AIच्या सहाय्याने वर्गाचे संपूर्ण मासिक आणि वार्षिक नियोजन आता कमी वेळेत पण अचूकपणे करता आले आहे. याचा थेट परिणाम अध्यापनावर झाला. आम्ही अध्ययन निष्पत्तीवर आधारित पाठ निर्मिती केली. यामुळे प्रत्येक पाठ निश्चित निष्पत्तीनुसार प्रभावीपणे तयार झाला. तसेच प्रत्येक विषयाचा सविस्तर अभ्यासक्रम तक्ता बनवण्यासाठी AIने उत्तम मार्गदर्शन केले. आणि सर्वात सोपा भाग म्हणजे अध्यापनातील उदाहरणे. गणित विषयातील LCM, HCF सारख्या संकल्पना शिकवताना सरावासाठी लागणारी भरपूर उदाहरणे आम्हाला AIकडून तातडीने उपलब्ध झाली. यामुळे अध्यापन अधिक प्रभावी आणि रंजक बनले आहे.
AIमुळे सर्वात मोठा फायदा झाला तो म्हणजे विद्यार्थ्यांना वैयक्तिकृत अध्ययनाचे साहित्य पुरवण्यात. आम्ही AIच्या मदतीने विविध विषयांच्या प्रश्नपेढ्या, स्वाध्याय, उपक्रम आणि गृहकार्य तातडीने बनवले. एवढेच नव्हे, तर इयत्ता सहावी सातवीसाठीच्या सिंधुरत्न प्रज्ञाशोधसारख्या परीक्षांसाठी संपूर्ण सराव संच सहजपणे तयार केले. एक उत्कृष्ट पद्धत म्हणजे आम्ही गुगल लेन्स वापरून पाठाचा मजकूर मिळवला आणि लगेच गुगल जेमिनाईच्या मदतीने त्यावर आधारित आकर्षक क्विज बनवल्या. यामुळे पाठावर आधारित मूल्यमापन त्वरित शक्य झाले. तसेच शिष्यवृत्ती, STS आणि APJ यांसारख्या स्पर्धा परीक्षांसाठी लागणाऱ्या संभाव्य सराव प्रश्नपत्रिका आम्हाला तात्काळ बनवता आल्या. आणि तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही बोधकथा आणि वाचनाचे उतारे यांचे मोठे संग्रह तयार केले, जे व्हॉट्सॲपद्वारे विद्यार्थ्यांपर्यंत त्वरित पोहोचले. यामुळे अध्ययन प्रक्रिया अधिक सोपी, वेगवान आणि विद्यार्थ्यांसाठी आनंददायक बनली आहे.
AIमुळे मूल्यमापन प्रक्रिया आता केवळ गुणांपुरती मर्यादित राहिलेली नाही. आम्ही सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनासाठी विद्यार्थ्यांच्या ठळक नोंदी AIला दिल्या आणि त्या आधारावर अचूक व वर्णनात्मक नोंदी आम्हाला तातडीने उपलब्ध झाल्या. यामुळे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे सखोल विश्लेषण करणे सोपे झाले.
तसेच गणेश चतुर्थीच्या सुट्ट्यांमध्ये दिलेला गृहपाठ विद्यार्थ्यांकडून व्हॉट्सॲपद्वारे प्राप्त करून तो एआयच्या मदतीने त्वरित तपासून त्यावर त्वरित मार्गदर्शन करणे शक्य झाले आहे. एकंदरीत एआयचा वापर आम्ही केवळ अध्यापनातच नाही, तर त्यानंतरच्या मूल्यमापन चक्रातही सातत्याने करत आहोत. यामुळे शिकवणे आणि तपासणे या दोन्ही प्रक्रिया एकमेकांना पूरक आणि प्रभावी बनल्या आहेत.
एआयने आमच्या तांत्रिक आणि कलात्मक उपक्रमांनाही एक नवी दिशा दिली आहे. गुगल स्टुडिओचा वापर करून आम्ही शालेय उपक्रमांच्या, विशेषतः रोबोटिक्सच्या व्हिडिओंना मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तिन्ही भाषांमध्ये आवाज दिला. याशिवाय विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी किंवा रंगभरण स्पर्धांसाठी लागणारी विषयाशी संबंधित रेखाचित्रे आम्हाला एआयकडून जशी हवी तशी तातडीने मिळवता आली. त्यांची प्रिंट काढून उपक्रम घेणे यामुळे सोपे झाले. एआयमुळे सर्जनशीलता आणि तंत्रज्ञान एकत्र आले आहे.
आता आपण कमी वेळात जास्त विचार न करता दर्जेदार शैक्षणिक कामे करणे आम्हाला शक्य झाले आहे. याचा सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे विद्यार्थी अध्ययन आणि शिक्षक अध्यापनाची गुणवत्ता लक्षणीयरित्या वाढली आहे. आम्ही सर्वांना आवाहन करतो, AI हा शिक्षणाचा भविष्यकाळ आहे. तो स्वीकारून विद्यार्थी गुणवत्तेत भर घालूया. धन्यवाद.